टीम इंडियाची राॅकस्टार सांगलीकर स्मृती मानधना लग्नाच्या बेडीत अडकणार, इंदूरच्या सुनबाई होणार. भर दिवाळीत लग्नाचा मुहूर्त ठरला. टीम इंडियाची धडाकेबाज फलंदाज स्मृती मानधना लवकरच इंदूरची सून होणार आहे. ती इंदूरमधील गायक आणि दिग्दर्शक पलाश मुच्छलशी लग्न करणार आहे. ही माहिती स्वतः पलाशने इंदूरमध्ये पत्रकारांशी बोलताना उघड केली. मानधना विश्वचषक सामना खेळण्यासाठी इंदूरला आलेली आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यातील सामना आज एकोणीस ऑक्टोबर रोजी येथे खेळला जाणार आहे. पलाश त्याच्या आगामी चित्रपट राजू बाजेवाला या शूटिंगमध्ये इंदूरमध्ये देखील आहे. भारतीय संघाच्या सामन्याशी आणि मानधनाशी संबंधित प्रश्नांबाबत पलाश म्हणाला की स्मृती लवकरच इंदूरची सून होईल. पलाशचे संपूर्ण कुटुंब सामन्याला हजर राहणार आहे. भारतीय महिला क्रिकेट संघ आज इंग्लंडविरुद्ध सामना खेळणार आहे. उपांत्य फेरीत पोहोचण्याच्या त्यांच्या आशा या सामन्यावर अवलंबून आहेत. टीम इंडियाने आतापर्यंत चार सामने खेळलेले आहेत. त्यापैकी दोन जिंकले आहेत, दोन गमावले आहेत. चार गुणांसह संघ चौथ्या स्थानावर आहे. दुसरीकडे भारतीय महिला संघाची उपकर्णधार स्मृती मानधनाने दोन हजार पंचवीसमध्ये आत्तापर्यंत एकदिवसीय स्वरूपात उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. सप्टेंबरमध्ये मानधनाच्या प्रभावी फलंदाजी कामगिरीनंतर तिला सप्टेंबरसाठी I C C player of the month पुरस्कारासाठी नामांकन मिळाले. आता मानधनाने हा विशेष पुरस्कार जिंकला आहे. Bureau report, S B N Marathi.